पप्पा, तेव्हा तुम्हाला फोन केला बघा, तेव्हा तुम्ही कुठं होता?
खरू शकत.
फोन करतो का? तेव्हा स्टुडिओ मध्ये होतो का खर्चात होतो?
खरशात म्हणलं. खा.
काय? खावा.
धर.
खावा.
धर खा.
खावा, राहू द्या.
खा धर, तुलाच नाही काय ते.
ए, खावा. नंतर खाली राहता.
धर धर.
जेवणानंतर खावा.
खा खरपड्या कंडीच्या.
ए, द्या भात केल्या, भात खाणार जेवणार नाही, खावा.
वाळलेल्या कंडीच्या. आता उद्यापासून दीदीचा ऑनलाईन क्लास चालू करायचा.
कालच म्हणत होतो की उद्यापासून करायचे ना, आता उद्या.
आज सुट्टी होती शाळेला, उद्यापासून क्लास चालू.
मग दीदीला चॅनलचं नाव लिहून द्यावं लागते आपल्या.
तिच्या मैत्रिणी वगैरे सर्व येणार आणि रात्री 8 ते 10 क्लास चालू दहावीचे. चार विषय, गणित, इंग्लिश, भूगोल आणि इतिहास, 8 ते 10पर्यंत 2 तास. दीदी आणि दीदीच्या मैत्रिणी जेवढ्या पण आपल्या तिच्या वर्गामध्ये आहेत ना, त्यांच्या सर्वांचा.
क्लास घ्यायचे. जय भीम, जय शिवराय मित्रांनो, कमेंट करा सर्वजण. कमेंट करा, कमेंट पटापट पटपट. पाऊस आहे का? आमच्याकडे पाऊस चालू आहे. लाईक करा व्हिडिओला, कमेंट करा. आणि उद्यापासून 10वीचे क्लासेस चालू असणार आहेत लाईव्हला, तर ज्यांना कोणाला जॉईन व्हायचं आहे त्यांनी जॉईन करू शकता चॅनलला. Youth go टेलिफायर 11111 power good gaming.
Gaming गुडिंग.
कौन सा गेम खेलते हो भाई? बताओ तो कौन सा गेम खेलते हो? इतना बढ़िया, इतना अच्छा नाम रखा है इस चैनल का. लाइक करो, सब्सक्राइब करो और कल से ना चैनल को ज्वाइन करो. कल से 10th class के क्लासेस होने वाले इस चैनल पर 8 PM to 10 PM, 2 घंटे का क्लास चलेगा, 10th class. चला लाईक करा, कमेंट करा.
पावर गेमिंग, कौन सा गेम खेलते हो भाई आप? PUBG, free fire या और कोई है दूसरा गेम?
गेम आहे.
उद्यापासून दहावीसाठी क्लास चालू होणार आहेत, तर प्रत्येकाने जॉईन व्हायचे उद्या 8 ते 10 या वेळामध्ये. बोला, टॅप करा, कमेंट करा.
दीदी, दीदी हो, तुला माहिती आहे का उद्यापासून लाईव्ह वर का सोडायचं?
या. काय?
माहित नाही तुला बी.
हम्म. आधी ही बघावं लागते नीट नीट का पूर्व आधी बघावं लागते.
दे थोडी, दे भाजलेले हरभरे दे थोडी मला बी.
आयत्या बिळात काढत्या.
दे मग कारते आहे त्या बेळा तिकडे काय दोन नसते कारत्याला ऐकत. काय गरज नाही, 10 रुपये खाली असतात दे इकडे.
होय.
तुला तुला चव लागले की रे बेकार.
त्यांना बी तसलंच आहे बाबा. काढतो काढतो, विचार करत नाही.
कमेंट करा, कमेंट करा. आणि उद्यापासून दहावीचे क्लास जॉईन करा आमच्या लाईव्हवरती.
आवा.
क्लास टीचर असेल तृप्ती कांबळे.
काय काय गु
उद्यापासून ऑनलाईन क्लासेस चालू असणार आहेत 10वीसाठी. तरी प्रत्येकाने 8 ते 10 या वेळेमध्ये क्लास जॉईन करायचं आहे.
अभ्यासाचे लाईव्ह कोण करते का नाही?
करते तर आपलं आपलं, दुसरं कोणी नाही तर तुझ्या मैत्रिणी, तू एवढंच करायचं बस.
तसं म्हण ना, तसं म्हण ना, मी दुसरं कोण घेते का नाही की काल किती हुडकले लाईव्ह क्लास मी अभ्यासासाठी, कोणताही सापडत नाही.
मग नाही सापडलेलं चांगलं आहे, आपल्याला रस्ता मोकळा.
हम्म.
उद्या काय करायचं, ID घेऊन जायचं. ID घेऊन जा. ते ID search करायचं तिथं.
Today is successful.
मैत्रिणीवाला लिहून द्यायचं ID.
मला आधी परफेक्ट व्हावं लागेल, पुन्हा मग घेऊन जायला ना.
का सक्सेस व्हायचं?
परफेक्ट म्हणलं की सक्सेस, सक्सेस म्हणलं की परफेक्ट.
परफेक्ट काय व्हायचं?
ती जी विषय घेणार आपण त्याच्यात.
परफेक्ट काय व्हायचे? आल्याबरोबर थोडा वेळ बसायचं, लगेच अभ्यासाला बसायचं, अभ्यास करायचं पूर्ण आधी.
हम्म,
आपल्याला सोपं बरोबर वाटलं तेच रात्री क्लासवर चालू करायचं.
हम्म.
पहिला सुरू जास्त काही नाही, 4-5 पोरी झाल्या तर बस झाल्या. मग नंतर हळूहळू हळू लोकांना माहीत झालं की ऑटोमॅटिक जॉईन होतात.
मला लय भारी वाटलं तर बाबा निलंग्यावर येते ना, वातावरण लय मस्त, पाऊस बारीक नकळत, वार थंड, थंडी तर वाजली ती.
10वीची क्लास म्हणल्यावर तर सगळेच जॉईन होत्यात.
दहावीचा अभ्यास लय महत्वाचा राहतोय.
हो ना मग.
पर मग दहावीचा क्लास घेणारे बी जरा राहावं लागते या. क्लास तर महत्वाचा आहे की मग. मी काय बघून बिघून हे करणार नाही पर. आणि मी काय त्यांना शिकवणार नाही बरं पप्पा. शिकवायचं म्हणलं का ॲटिट्यूडवाले आहेत आमच्या इथल्या पूर्व बऱ्या नाही का शिकवायला नाही, उगाच सोबत मिळून करू तर असं काहीतरी करावं लागते.
मी गणिताचं कोण उत्तर बरोबर देते बघू म्हणायचं.
हम्म. मी तुम्हाला शिकवते ना असं तसं बोललं का तुम्हाला माहित नाही त्या पूर्वातील कुठली कुठली गेली भारीच का, असंच का, तसंच का.
शिकवते म्हणायचं नाही. आपापल्यात उत्तर कोण सांगते, कोण हे करते ते सांगा. कोणाकडं पुस्तक नसेल, कोणाकडं काही नसेल, एकमेकाला मदत होते.
हम्म. नाही पर नाही, पुस्तकं सगळ्याकडे जायचं, मीच मागं पडेल ते पुस्तकाच्या बाबतीमध्ये. आज घेतलं पुस्तक आता.
रांझा रांझा रांझा.
तर अभ्यासाबद्दल बोलू म्हणायचं.
हा, उगं बोलत बसला अभ्यास बिभ्यास. हा हा.
कांदा किवरलं इकडं.
बोललाय होय.
चप्पल घेऊन आले तो का?
पप्पा मध्ये दाव लिहून दाव म्हणजे.
सोबत घेऊन ते. ओ पप्पा, माझा पाय त्या चप्पलामध्ये बसून असं थोडी जागा उरलेली आहे. त्याचा परफेक्ट चप्पल बसला.
उरलाले माझ्यात बिन. बघायचे बघ.
टिंबून टिंबून पाराच्या मध्ये खूप सुरलाय पाय.
यो बघ, यो बघा बॅटरीला.
मी तरी म्हणते पप्पाला थोडी जास्त घ्या साईज, तरी पप्पा म्हणते मोठा होईल. बस म्हणले.
बघू.
येऊ का?
बरोबर येऊ लागली की.
मग तीच येऊ का? अजून
आणि किती येऊ?
बरोबर येऊ लागले तसं नाही पप्पा.
एवढं बोट ठेवलेलं अजून.
पाय सरका बरं पुढं.
येऊ का?
पाय पुढं सरकवते आणि दाखव इकडं. येऊ लागली की मग बरोबर.
येऊ लागलाय, पर ह्याला ह्याने लय उंची वाढलेली ह्याची, या जरा मोठाच घेतलेला परवडायला.
अजून एक बोट बसलेलं.
काय तिथं चपलाचा जास्त लोड नसतोय.
कारण ते मोबाईल मी आणलो का नाही रे?
तिथे मी चप्पल लिहवलो, लिहताना ते पडतंय. चप्पल का पडलं तर माहितीये का?
हम्म.
परिपाठात लिहावं लागते चप्पल.
परिपाठात खरं तर लिहून आदर करावं त्याचा. का कचरा राहतोय का काय राहतोय? 24 तास साफसफाई राहते की.
आता जे तिथे शर्ट बांधले मध्ये, असं वरून पत्रे घातले आता.
मायो. मी बी पहिले लिहत होते नव्हते बाबा. परिपाठ म्हणलं की चप्पल काढून जात होते. पर का ही शाळा बेशिस्त आहे ना अजून. वाक्य तर काय ब्रीद वाक्य ह्या शाळेचं, शिस्त, ज्ञान, चारित्र्य, ह्याच्यातली एक बी गोष्ट नाही या शाळेमध्ये. पहिलं असेल पण आता तर इतुशी बी नाही गोष्ट ह्याच्यामध्ये, इतुशी पण. आली मोठी शिस्त, ज्ञान आणि चारित्र्य शिकवाया. शाळेचे कपडे बी घालायचं म्हणलं की का असं.
बॅटरी लाव रे मोबाईल दीदीला घेऊ दे लाईव्ह. बॅटरी लावून ठेवतो.
नीट बोलायचं आपलं आपण.
क्लास चालू करू म्हणून बोलायचं उद्यापासून कोण कोण येणार आहे कोण नाही.
का नाही माझ्या पप्पाला असंच बोलते, असंच डायरेक्ट
असं.
असंच राहते की फोटो.
अंधार जा.
पप्पा दीदीला म्हणा मी जेवणार पुढं. जेवण.
देऊन जा. किती वेळ लागणार आहे? लाईव्ह व्हिडिओ आपण लगेच चालल्यात.
मग येते का नाही का माहित मग आता बी.
कट करतो.